सर्वांना सविनय जय भीम. जगद्बुद्ध जगद्गुरु महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारकर्ते, भारतीय राजनीती शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या विचारांना प्रथम त्रिवार वंदन. ज्या मातोश्रीच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार चालू आहे, ही एकमेव मातृ संस्था भारतीय बौद्ध महासभा. या संस्थेच्या गेली 45 वर्ष या देशाच्या 25 राज्यामध्ये हा धम्म प्रसारित केला. असे राजमाता, राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांना वाढदिवसाला धम्मकाला माझे पंचांग प्रणाम. संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांचं धम्मकाला माझे पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी शाखा मुंबईच्या वतीने वर्षावास आयोजन करण्यात आलेले आहे आणि या मालिकेच्या ठिकाणी तिसरे वर्ष उरकत असताना या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित पूजनीय भंते श्रद्धापालजी, पूजनीय भंते विश्वगुरुजी यांना माझे पंचांग प्रणाम. त्याचबरोबर या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित संस्थेचे ट्रस्टी, राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि केंद्रीय कार्यालय प्रमुख, आमचे आधारस्तंभ आदरणीय एस.के. भंडारे साहेब, त्याचप्रमाणे मुंबईचे सन्माननीय अध्यक्ष विलास वानखडे गुरुजी, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे सरचिटणीस अशोक केदारे गुरुजी, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुंबईचे सन्माननीय सरचिटणीस आदरणीय दयानंद बडकर गुरुजी, मुंबईचे कोषाध्यक्ष सोचेते गुरुजी, त्याचप्रमाणे सर्व मुंबईचे कार्यकारिणी, सर्व झोनचे पदाधिकारी, सर्वांचे नाव घेत नाही, सर्वांचे नाव घेतलेले आहे. आपल्या सर्वांना सस्नेह जय भीम करून आज या ठिकाणी आजचा जो महत्त्वपूर्ण विषय आहे,
सैनिक.
विषय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती गतिमान कशी करावी. बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने हा जो विषय आहे, 2023 साली आदरणीय केंद्राच्या वतीने या विषयाला वर्षावास मालिकेमध्ये आपण हा विषय मांडण्याची अनुमती दिली होती. कारण खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती गतिमान कशी करावी हा आणि धम्मक्रांती काय आहे हे लोकांना माहीत नसल्यामुळे हा महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी वर्षावास मालिकेमध्ये आयोजित केला होता. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो समाज इतिहास विसरतो तो समाज कधीच इतिहास घडवू शकत नाही. आणि खऱ्या अर्थाने आपला जर इतिहास आपला बघायचा असेल तर आपला इतिहास बघणं खूप गरजेचं आहे. कारण खऱ्या अर्थाने आपला जर इतिहास आपण जर पाहिला तर खऱ्या अर्थाने या जम्बूद्वीपावर तीन वेळेस धम्मक्रांती घडलेली आहे. सर्वप्रथम म्हणजे धम्मक्रांती तथागत भगवान बुद्धांनी सारनाथ या ठिकाणी पंचवर्गीय भिक्खूंना धम्मदीक्षा देऊन, धम्मदान घेऊन खऱ्या अर्थाने ही संघाची स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने प्रथम धम्मक्रांती या जम्बूद्वीपावर घडलेली आहे. दुसरी धम्मक्रांतीमध्ये सम्राट अशोकाने बौद्ध धर्माचे स्वीकार केला आणि या खऱ्या अर्थाने या जम्बूद्वीपावर 84,000 बौद्ध विहार बांधले, स्कंद बांधले. ही दुसरी धम्मक्रांती या ठिकाणी झालेली आहे. आणि तिसरी धम्मक्रांतीमध्ये विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 साली नागपूर या ठिकाणी धम्मदीक्षा घेऊन खऱ्या अर्थाने तिसरी ही धम्मक्रांती या जम्बूद्वीपावर घडलेली आहे. खऱ्या अर्थाने जम्बूद्वीपाच्या धम्मक्रांतीच्या अगोदर आपण इतिहास जर बघितला तर या प्राचीन वैदिक कालखंडामधून मनुस्मृतीनुसार खऱ्या अर्थाने जे अस्पृश्य स्त्री आणि पुरुष आहेत, या पुरुषातील जे चार वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, या चार वर्णांच्या स्त्री पुरुषांना खऱ्या अर्थाने समानता, स्वातंत्र्य आणि शिक्षणाच्या अधिकारापासून वंचित ठेवलं होतं. त्यांना खऱ्या अर्थाने धर्म, रूढी आणि परंपरा यांच्या नावाखाली त्यांना गुलामी ठेवलं होतं. खऱ्या अर्थाने अस्पृश्य स्त्री आणि पुरुषांना कुत्र्या मांजरापेक्षाही वेगळी वागणूक त्या ठिकाणी दिली जात होती. खऱ्या अर्थाने त्यांचा स्पर्श आणि थुंकीचा विटाळ व्हावा म्हणून कमरेला झाडू आणि गळ्यामध्ये मडकं अशी खऱ्या अर्थाने अवस्था त्या ठिकाणी होती. तर ही जी अवस्था होती, खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना लहानपणापासून याचं जाणीव झाली होती. कारण बाबासाहेब वर्गात शिकत असताना खऱ्या अर्थाने शिक्षकांनी बाबासाहेबांना अनेक वेळेस वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यायची वेळ आली होती. बाबासाहेबांना लहानपणी या जी काही रूढी परंपरा आहे याची जाणीव झाली होती. एवढंच न बघता तर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना ज्यावेळेस शिक्षक फळ्यावर उत्तर लिहायला सांगायचे, त्यावेळेस बाबासाहेबांना त्या फळ्यावर उत्तर सोडवायची अनुमती नव्हती, कारण त्या फळ्याच्या मागे या मुलांचा डबा ठेवलेला असायचा. जर बाबासाहेब त्या फळ्यावर लिहायला जर गेले तर त्यांचा जेवण त्यांना बाट होईल, जेवणाचा विटाळ होईल आणि खऱ्या अर्थाने त्यामुळे बाबासाहेबांना फळ्यावर लिहिण्याची अनुमती दिली जात नव्हती. बरोबर आहे. त्यानंतर खऱ्या अर्थाने बाबासाहेब ज्यावेळेस उच्च शिक्षित झाले, ज्यावेळेस शाहू महाराजांनी बाबासाहेबांना शिष्यवृत्ती दिली, त्यावेळेस बाबासाहेबांनी त्यांना वचन दिलं होतं की मी ज्यावेळेस शिक्षण पूर्ण करून येईल त्यावेळेस बडोदा संस्थानामध्ये नोकरी करेल. आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेब ज्यावेळेस शिक्षण घेऊन आले त्यावेळेस बडोदा संस्थामध्ये नोकरी करत असताना बाबासाहेबांपेक्षा लहान वर्गाचा जो नोकर होता, शिपाई होता, त्यावेळेस बाबासाहेबांना अशी फाईल अंगावर फेकून द्यायचा. का असं त्यांना विटाळ होत होता. खऱ्या अर्थाने ही जी जाणीव आहे ही बाबासाहेबांना लहानपणापासून झाली होती. आणि त्यावेळेस बाबासाहेबांनी विचार केला, खऱ्या अर्थाने जर मी एवढा उच्च शिक्षित असताना मला जर एवढी कठोरता जाणवते तर माझ्या समाजाची अवस्था काय असेल. म्हणून बाबासाहेबांनी खऱ्या अर्थाने ज्यावेळेस संविधान समिती ज्यावेळेस समिती निवडण्याची वेळ आली तर बाबासाहेबांची इच्छा होती की मला संविधान सभेमध्ये जाणं गरजेचं आहे. जर मला माझ्या समाजाचा उद्धार करायचा असेल तर मला संविधान सभेमध्ये जाणं गरजेचं होतं. आणि त्याच अनुषंगाने विद्यमान काँग्रेस जे होते त्यावेळेचे, त्या काँग्रेसने अतोनात प्रयत्न केले की बाबासाहेबांना संविधान सभेमध्ये पाठवायचं नाही. जर बाबासाहेब संविधान सभेमध्ये गेले तर खऱ्या अर्थाने बाबासाहेब हे अस्पृश्यतेचा हिरो होतील. आणि त्यामुळे या काँग्रेसने अतोनात प्रयत्न केले की बाबासाहेबांना संविधान सभेमध्ये पाठवायचं नाही, परंतु खऱ्या अर्थाने बाबासाहेब जोगदरी मंडळ आणि श्रीलंका फेडरेशन यांचं सभासद स्वीकारून बाबासाहेब संविधान सभेमध्ये गेले. आणि संविधान सभेत गेल्यानंतर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना ज्यावेळेस ही समिती निवड करण्यात आली, ही समिती 7 जणांची निवडण्यात आली आणि या समितीमध्ये बाबासाहेबांना अध्यक्षपद दिलं गेलं. खऱ्या अर्थाने एक अस्पृश्य समाजाचं नेतृत्व अध्यक्ष झालं, त्यामुळेच या सातही लोकांनी कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी योगदान दिलं नाही. कोण म्हणले माझी आई आजारी आहे, कोण माझे वडील आजारी आहेत, कोण काय, असे अनेक त्यांनी समस्या उत्पन्न केल्या. आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी एकट्याने हे संविधान लिहून काढलं. खऱ्या अर्थाने संविधान लिहित असताना बाबासाहेबांना 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले आणि हे पूर्ण संविधान बाबासाहेबांनी स्वतः एकट्याने लिहिले. खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी संविधान लिहिले आणि या संविधानाच्या माध्यमातून या चातुर्वर्णाच्या विषमतेमधून आपल्याला मुक्त करून समता प्रस्थापित केली. खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी समता आपल्याला दिली. तर या संविधानामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे? तर सर्वप्रथम आपल्याला समानता दिलेली आहे. कलम क्रमांक 14 ते 18 या कलमामध्ये बाबासाहेबांनी आपला समानता दिलेली आहे. या समानतेमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे? तर सर्वांना समान वागणूक दिलेली आहे. त्याचप्रमाणे कायद्यापुढे समानता दिलेली आहे. धर्म, वंश, जात आणि लिंग, त्याचप्रमाणे जन्मस्थान यावरून कुठलाही भेदभाव नाही. आपण बघत असताना आपण जेव्हा पूर्वज आपण बघितलं, खऱ्या अर्थाने आपलं कुठलीही समानता नव्हती, बरोबर की नाही? धर्मानिवडी यांचं भेदभाव होते. खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी ज्यावेळी संविधान लिहिलं त्यामुळे आपला काय हा समानता जी आहे हे बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे कलम क्रमांक 14 ते 18 मध्ये. त्यानंतर बाबासाहेबांनी दुसरं दिलेलं आपल्याला स्वातंत्र्य, कलम क्रमांक 19 ते 21 यामध्ये व्यक्तिगत स्वातंत्र्य तसेच शिक्षण, लिखाण, भाषण करण्याचं आपलं स्वातंत्र्य दिलेलं आहे. भारतात कुठेही फिरणे, राहणे, स्थायिक करणे, व्यवसाय करणे, व्यापार करणे, आचरण करणे हे जे आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने आज आपण बघत असताना खऱ्या अर्थाने या स्वातंत्र्याचा फायदा कोण घेत आहे? जास्त परप्रांतीय घेत आहेत. आपला माणूस कुठे फिरत नाही, परंतु हे परप्रांतीय जे आहेत या देशातून त्या देशात, त्या देशातून त्या देशात त्याचा जास्त फायदा घेतात. परंतु हा फायदा कोणामुळे आपल्या सगळ्यांना मिळतो? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमुळे. कारण बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये हे स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्यामुळे खऱ्या अर्थाने हे लोक त्याचा फायदा घेत आहेत. तिसरं जे आपल्याला दिलेलं आहे ते म्हणजे धार्मिक स्वातंत्र्य, कलम क्रमांक 25 ते 28. आणि हे जे स्वातंत्र्य आपल्याला खूप महत्वाचं आहे, कारण याच धार्मिक स्वातंत्र्याच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 साली नागपूर या ठिकाणी आपल्याला दीक्षा दिली आहे. खऱ्या अर्थाने बाबासाहेब दीक्षा देत असताना बाबासाहेबांनी समाजाला आवाहन केलं होतं की मी नागपूर या ठिकाणी दीक्षा घेणार आहे. ज्यांना ज्यांना दीक्षा घ्यायची असेल त्या सर्वांनी नागपूर या ठिकाणी यावं. त्या ठिकाणी बंधन बघून एक इतिहास घडला, कारण बाबासाहेबांनी एक संकल्पना होती की जे दीक्षा घेत असताना सफेद वस्त्र परिधान करून यावे. आणि त्यावेळेस या नागपूरमध्ये इतिहास असा घडला की कुठल्याही दुकानामध्ये सफेद वस्त्र शिल्लक राहिले नाही. आणि खऱ्या अर्थाने ज्यावेळेस बाबासाहेब दीक्षा घेत असताना भंते चंद्रमणी यांना बाबासाहेबांनी विनंती केली की भंतेजी, तुम्ही माझ्या कुटुंबाला दीक्षा द्या, माझ्या समाजाला मी दीक्षा देणार आहे. खऱ्या अर्थाने लाखोचा समुदाय समोर उभा असताना ज्यावेळेस बाबासाहेबांनी असं वक्तव्य केलं, भंतेजी विचारात पडले की बाबा तुम्ही असं का बोलताय? तर बाबासाहेबांनी सांगितलं की भंतेजी, तुम्ही फक्त माझ्या कुटुंबाला दीक्षा द्या, माझ्या समाजाला मी दीक्षा देणार आहे. आणि खऱ्या अर्थाने यानंतर बाबासाहेबांनी दीक्षा घेऊन आपल्या सर्वांना या पूर्ण गुलामगिरीतून मुक्त केलेलं आहे. खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी या दीक्षेच्या माध्यमातून आपला समाज हा आंधळीतून मुक्त केला, विषयातून मुक्त केला. परंतु खऱ्या अर्थाने ही धम्मक्रांती करत असताना कुठल्याही प्रकारचा एकही रक्ताचा थेंब सांडलेला नाही, असं रक्त विरहित असे ही धम्मक्रांती घडली होती. परंतु ज्यावेळेस आपल्या समाजाला हे अधिकार मिळाले, खऱ्या अर्थाने हे जे आता मनुवादी आहेत त्यांनी काय केलेलं आहे, प्रतिक्रांती करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी काय केलेलं आहे की संविधान हे यांना गोधडीची उपमा दिलेली आहे. संविधान ही गोधडी आहे. त्याचप्रमाणे यामध्ये तीन रंग आहेत, त्या तीन रंगाला विषमता, ते तीन तिकडा काम बिघडा अशा प्रकारे त्यांनी उद्गार करायला सुरुवात केलेली आहे. खऱ्या अर्थाने आपण बघत असताना बाबासाहेबांनी आपला समानता दिली, स्वातंत्र्य दिलं, तर खऱ्या अर्थाने आज जे मनुवादी आहेत हे काय करायला लागलेले आहेत, तर SC ST जो ओबीसी आपला अस्पृश्य समाज आहे यांच्यावर अत्याचार करायला सुरुवात केलेली आहे. आपण बघत आहोत आज मुंबई जर महाराष्ट्र सोडला तर गावच्या ठिकाणी आज आपल्या मागासवर्गीय लोकांवर अत्याचार करायला सुरुवात केलेली आहे, कारण यांचं सरकार आलेलं आहे. आणि त्यामुळं आपलं जे आरक्षण आहे, आपण आता बघतोय आरक्षणाचा मुद्दा चालू आहे, त्यांनी काय केलेलं आहे की यांचं आरक्षण बंद करावं. खऱ्या अर्थाने यांना आरक्षण घ्यायचं कारण एकच आहे की आपली जी मुलं जे शिकत आहेत तर यांना आपली मुलं शिकावी नाही, त्याचं आरक्षण बंद करा. परंतु खऱ्या अर्थाने बंधन बघून तुम्ही जर आरक्षणाचा आकडा जर बघितला तर खऱ्या अर्थाने आपली जी मुलं आहेत ते टॉप लेवलला आहेत. आपली मुलं आरक्षणाचा विचार करत नाहीत. आज आपण विचार करत असताना आपली मुलं काय करतायत, 90% 95% आपल्या मुलांना पडतायत. तर मुलं काय करतात, आपल्या जर समजा SC ST जागा जर कमी असतील आपण काय करतोय, ओपन मध्ये फॉर्म भरतोय, कारण मला ते शिक्षण मिळणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे यांचा आकडा काय झालेला आहे की तुम्ही SC मधून आरक्षण घेताय आणि ओपन मध्ये सुद्धा आमच्यामध्ये येत आहे, त्यामुळे हे आरक्षण बंद करा. आता आपण बघतोय आरक्षण जेवढा मुद्दा चालू आहे आणि खऱ्या अर्थाने एवढा मुद्दा घडत असताना आज आपण बघतोय की जो 25 25 जे आहे, देशात कुठे फिरणं ते आपलं स्वातंत्र्य आहे. खऱ्या अर्थाने या मनुवाद्यांनी काय केलेलं आहे, तर हा स्वतंत्र कायदा रद्द करण्याचा त्यांनी मनुवाद उचललेला आहे. आणि जे आपण 22 प्रतिशत धम्मदीक्षा देतोय त्या 22 पण त्यांनी विरोध केलेला आहे. ज्या ठिकाणी असे काही कार्यक्रम घडतात त्या मनुवाद्यांनी काय केलेलं आहे, 22 पण तुम्ही घ्यायचे नाहीत, कारण ज्या पहिल्या 5 प्रतिज्ञा आहेत आपण त्यांना धर्माला आपण काय करतोय, विरोध करतोय. म्हणून त्यांनी काय केलं की 22 पण तुम्ही लोकांमध्ये घ्यायचे नाहीत. अशा प्रकारे त्यांनी प्रतिक्रिया करायला सुरुवात केलेली आहे. परंतु खऱ्या अर्थाने जर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती गतिमान करायची असेल तर 2022 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आज डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांनी, आपल्या सर्वांना माहिती आहे, आज भीमराव साहेब पायाला बिगडे लावून संपूर्ण भारतात भारताच्या बाहेर सुद्धा आपला धम्माचा प्रचार प्रसार करत आहेत. आज जो ओबीसी समाज आहे त्यांना घर वापसी करत आहेत. धम्मदीक्षेचा त्यांनी मनसुबा लावलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने भीमराव साहेबांनी एक संकल्पना मांडली होती, जर तुम्हाला बाबासाहेबांची धम्मक्रांती गतिमान करायची असेल तर ज्याप्रमाणे डॉक्टर तथागत भगवान बुद्धांनी आपल्या मानवी कल्याणासाठी आर्य अष्टांगिक मार्ग दिलेला आहे, त्याप्रमाणे डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांनी जो 8 कलमाचा कार्यक्रम आहे, ज्याला आपण काय म्हणतोय गोल्डन वे ऑफ लाईफ, तो जर तुम्ही कार्यक्रम अवलंबला तर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी आपल्याकडे धम्मक्रांती आपण गतिमान करू शकतो. आणि ह्या 8 कलमाचा पहिला कार्यक्रम काय आहे, तो म्हणजे चलो बुद्ध की ओर अभियान, जातीयंताची चळवळ. खऱ्या अर्थाने ज्याप्रमाणे ताई साहेबांचं वाक्य होतं, जिच्या हाती धम्माची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करी. आणि त्याच अनुषंगाने भीमराव साहेबांचं वाक्य आहे की प्रत्येक घरामध्ये सैनिक झाला पाहिजे. गाव तिथं सैनिक, गाव तिथं शाखा, गाव तिथं बुद्धविहार, गाव तिथं बौद्धाचार्य. आणि त्याप्रमाणे हे जे चलो बुद्ध की ओर म्हणजे काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम ज्या ठिकाणी शाखा नाहीये आपण शाखा त्या ठिकाणी निर्माण करणं गरजेचं आहे. शाखा निर्माण केल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी तुम्हाला बुद्धविहार निर्माण करणं गरजेचं आहे. आणि समजा त्या ठिकाणी बुद्धविहार जर एखाद्या संस्थेकडे एका मंडळाकडे असेल तर खऱ्या अर्थाने त्यांना विनंती करा की आम्हाला हे बुद्धविहार आमच्या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून द्या. आणि खऱ्या अर्थाने जर तुमच्याकडं बुद्धविहार जर निर्माण उपलब्ध असेल तर आपण सर्वप्रथम काय करायचं आहे, तर जे संस्थेचे 24 प्रकारचे शिबिर आहेत ते आपला त्या ठिकाणी राबवणं गरजेचं आहे. शिबिर म्हणजे कुठले, एक तर तुम्हाला सर्वप्रथम बाल संस्कार शिबिर, बाल श्रामणेर शिबिर, उपासिका शिबिर, उपासक शिबिर, युवक शिबिर, युवती शिबिर, त्याचप्रमाणे श्रामणेर शिबिर, हे समता शिबिर, ज्या हे जे काही संस्थेत 24 प्रकार शिबिर आहेत, तुम्हाला जर चलो बुद्ध की ओर ही जर पहिला अभियान तुम्हाला राबवायचं असेल तर खऱ्या अर्थाने हे 24 प्रकार शिबिर तुम्हाला शाखेमध्ये राबवणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या ज्या काही समविचारी संघटना आहेत, संस्था आहेत, ज्या आपल्या धर्मावर त्यांचं वैचारिक करत आहेत, त्यांना तुम्ही जवळ करणं गरजेचं आहे. तर खऱ्या अर्थाने जर तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या तर मेघवाल साहेबांची संकल्पना आहे चलो बुद्ध की ओर, जाती अंताची चळवळ, हे तुम्ही संपन्न करू शकता. हे आपला पहिलं सांगितलं आहे. दुसरं काय सांगितलेलं आहे? आचारो परमधम्मो. खऱ्या अर्थाने आपण जर बघत असताना संस्थेचं ब्रीद वाक्य आहे आचारो परमधम्मो. आचारो परमधम्मो म्हणजे काय? आचरण हे सर्वश्रेष्ठ आहे. याचा अर्थ एखाद्या व्यक्तीचा खरा धर्म त्याच्या कृतीमधून आणि त्याच्या आचरणामधून स्पष्ट होतो, तो त्याच्या बोलण्यातून किंवा तत्वामधून स्पष्ट होत नाही. जर तुमचं आचरण श्रेष्ठ असेल, चांगलं असेल, तर खऱ्या अर्थाने तुम्ही बौद्ध धर्माचा स्वीकार करू शकता. थोडक्यात सांगायचं म्हणजे बौद्ध धर्म आपल्याला काय शिकवतो आहे की तथागतांनी जी शिकवण दिलेली आहे ती प्रत्यक्ष आणणं म्हणजे आपण आचार परमधम्म ही आपली संकल्पना आहे. दुसरं म्हणजे प्रज्ञाशील आणि करुणा हे जे काही आपले मानवी मूल्य आहेत, हे मूल्याचं तुम्ही पालन करणं गरजेचं आहे आणि त्याच अनुषंगाने बौद्ध धर्मामध्ये अधिक महत्व दिले आहे. म्हणून आचार्य परमधम्म हे सर्वश्रेष्ठ आपला दुसरीकडे दिलेले आहे. तिसरं आपल्याला काय सांगितलेलं आहे? बुद्धिस्ट आयडेंटिटी, म्हणजे आपली बौद्धांची ओळख जी आहे. खऱ्या अर्थाने आज बघत असताना जे काही समजा मुस्लिम समाज आहे त्यांच्या पहिरावर कळतो, ब्राह्मण समाज आहे त्यांच्या पहिरावर कळतो, गुजरात समाज त्यांच्या पहिरावर कळतो. खऱ्या अर्थाने आपला बौद्ध समाज आपला कळतच नाही, बरोबर की नाही? आपली जी आयडेंटिटी आपल्याला माहित नाही, तर आपली आयडेंटिटी काय पाहिजे? तर सर्वप्रथम तुमचं आचरण श्रेष्ठ असणं गरजेचं आहे, तुमच्या वाणीमध्ये मवाळता असणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? ज्यावेळेस भगवान बुद्धांनी अंगुलीमालाला आपल्याशी वंश केलं, त्यांच्या हातामध्ये काही शस्त्र होते का? नव्हते. परंतु भगवान बुद्धाची जी वाणी होती त्या वाणीमध्ये गोडवा होता. परंतु खऱ्या अर्थाने आपण काय म्हणतोय, जर तुमचं बौद्ध आचरण हे श्रेष्ठ असेल, गोडवा असेल, तर तुम्ही सर्व गोष्टी आपण काबीज करू शकतो. आपला माणूस काय करतोय? ओ जय भीम, बरोबर की नाही? समोरचा माणूस म्हणतो, हो जय भीम. परंतु खऱ्या अर्थाने असं न करता आपण नम्रपणे साहेब जय भीम, साहेब जय भीम. अहो तुम्ही एखाद्या ब्राह्मण व्यक्तीला तरी बोलाल साहेब जय भीम, तो तुम्हाला जय भीम करू शकतो. तुमच्या मावाणीमध्ये कशी मावळता असणं गरजेचं आहे. परंतु आपल्या त्या ठिकाणी आपली ही मावळता आपल्यामध्ये नसते, आपल्या वाणीमध्ये गोडवा नसतो. म्हणून आपल्या आयडेंटिटी काय आहे? तुमच्या वाणीमध्ये गोडवा असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे काय, तुमचा जो शाळेचा दाखला आहे त्या दाखल्यावर तुम्ही बौद्ध लिहिणं गरजेचं आहे. आज आम्ही केंद्रीय कार्यालयामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थाने हा अनुभव आपला खूप प्रकारे येतो. कारण आपण काय करतोय, शाळेमध्ये आपल्या जेव्हा मुलांना टाकतो आपण हिंदू महार लिहितो, बौद्ध लिहित नाही. आपण काय करतो, हिंदू महार लिहितो. आणि शाळा काय करते, महार काढून टाकते आणि फक्त हिंदू स्पष्ट करते. आणि ज्यावेळेस मुलगा 10वी पास होतो त्यावेळेस ज्यावेळेस आपल्या शाळेचं लिव्हिंग सर्टिफिकेट मिळतं त्यावेळेस खऱ्या अर्थाने दाखला काय असतं, फक्त हिंदू. मग त्यावेळेस लोक संस्थेला धावपळ करतात की आमचं दाखला हिंदू लिहिलेलं आहे. पण ही चूक आपली असते की नाही? आपण जर त्या ठिकाणी हिंदू महार न लिहिता फक्त बौद्ध लिहिलं असतं तर शाळेची मजा नाही का तुमच्यामध्ये हिंदू लिहिण्याची? म्हणून मग आपलं काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण शाळेमध्ये मुलांना ऍडमिशन घेतो त्यावेळेस तो खऱ्या अर्थाने बौद्ध लिहिणं खूप गरजेचं आहे. ही आपली आयडेंटिटी आहे. नंतर आपण काय बोलतोय की बौद्ध सभासद करो अभियान. आज आपल्याला माहिती आहे, आज डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांच्या संकल्पनातून आपण शाखे शाखेमध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपण सभासदाचे अभियान राबवलेले आहे, बरोबर की नाही? ज्या ज्या शाखेने सभासद पद नेलेले आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या घरामध्ये 18 वर्षावर मुलगा आहे त्यांना तुम्ही बौद्ध सभासद करणं गरजेचं आहे आणि त्याचा आकडा आपण दाखवणं गरजेचं आहे. आपण काय करतोय, आकडा तर सभासद तर बनवतोय, पण तो आकडा आपण संस्थेकडे देत नाही, त्यामुळे आपला आकडाच कळत नाही की आपला बौद्ध किती आहेत. म्हणून तुमची जर आयडेंटिटी तुम्हाला करायची असेल तर खऱ्या अर्थाने प्रत्येक घराघरामध्ये जे जे काही 18 वर्षीय मुलं आहेत त्यांना तुम्ही सभासद करणं खूप गरजेचं आहे. ही आपली आयडेंटिटी आहे. दुसरं काय आहे, टीमवर्क करणे. आणि टीमवर्क मध्ये खऱ्या अर्थाने आपण बघत असताना टीमवर्क म्हणजे काय, तर सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी सर्वांनी एकत्र मिळून काम करणं खूप गरजेचं आहे. आज आपण एखादा कार्यक्रम जर शाखेत राबवला तर अध्यक्ष धावपळ करतोय, सरचिटणीस धावपळ करतोय, परंतु सगळ्या लोकांना घेत नाही. त्याचं मुख्य कारण काय होतंय, जर अध्यक्षांनी धावपळ केली तर बाकीची टीम रागवते आणि आम्हाला अध्यक्ष विचारत नाही, मग आम्ही कशाला जाऊ. मग जर तुम्ही एखादा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवला, जर तुम्ही सर्वांचा विचार घेतला नाही, मत घेतलं नाही, तो कार्यक्रम व्यवस्थित होणार आहे का? नाही होणार. मग टीमवर्क करताना आपल्याला काय करायचंय, खऱ्या अर्थाने जे लिच्छवीचे 7 नियम आहेत त्यावेळेस खऱ्या अर्थाने हे लिच्छवी हे कधीच अगोदर विजय झाले नव्हते. ते भगवंताकडे आले, भगवंतांना विनंती केली की भगवंत, आम्ही कधी विजय झालेलो नाहीये, तर आम्हाला विजय होण्यासाठी काहीतरी तुम्ही सूचना द्या. त्या खऱ्या अर्थाने बाबा भगवान बुद्धांनी त्यांना लिच्छवीचे 7 नियम दिले. ते 7 नियम म्हणजे कुठले? एक तर सार्वजनिक बैठकांचे नियमित आयोजन करणे. जर तुम्ही एखादा कार्यक्रम घेतला तर त्या कार्यक्रम करत असताना तुम्ही परत काय करायचं आहे, आपल्या कार्यकर्त्याची बैठक घ्यायची आहे, त्याचं नियोजन करायचं आहे की आपण कुठला कार्यक्रम घेतोय आणि आपला कार्यक्रम काय करायचा आहे. जर तुम्ही कार्यक्रमाचं नियोजन केलं नाही, बैठक घेतली नाही, तर आपला कार्यक्रम व्यवस्थित होणार आहे का? नाही होणार. मग तुम्ही काय करायचं आहे, तर आपण सर्वप्रथम नियोजन करणं खूप गरजेचं आहे. हा आपला पहिला नियम आहे. दुसरं काय आहे, समान ध्येय आणि एकमत. जर तुम्ही एखादा कार्यक्रम राबवलाय तर त्या ठिकाणी सर्वांचं एकमत असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही एखादा कार्यक्रम राबवला आणि तुमचं एकमत जर होत नसेल तो कार्यक्रम आपला सक्सेस होणार नाही. म्हणून काय करायचं आहे की सर्वांचं एकमत घ्यायचं आहे, सर्वांचं एकत्र करून तो आपला कार्यक्रम राबवणं खूप गरजेचं आहे. दुसरा नियम भगवंताने सांगितलेला आहे. तिसरं काय सांगितलेलं आहे, जुने कायदे आणि परस्परांचे पालन. बघा, जे जुने कायदे आहेत तेच तुम्ही अवलंबले पाहिजे. जर समजा तुम्ही एखादं टीमवर्क केलेलं आहे आणि ते टीमवर्क करताना तुम्ही त्याचं नियोजन करत असताना अचानक एखादा माणूस आला की ह्याच्यामध्ये बदल करा, तो कार्यक्रम सक्सेस होणार का? नाही होणार. मग जे तुम्ही ठरवलं आहे ते तुम्ही त्याचं पालन करणं खूप गरजेचं आहे. आपला हा तिसरा नियम सांगितला आहे. चौथा सांगितलेला आहे समानतेचा आदर. प्रत्येकाचा आदर करणं खूप गरजेचं आहे. प्रत्येकाला समानता बाबासाहेबांनी दिलेली आहे घटनेमध्ये. म्हणून आपण काय करायचं की सर्वांना समानता दिली पाहिजे, सर्वांचा आदर करणं खूप गरजेचं आहे. पाचवं सांगितलेलं आहे त्रिशक्तीचा आदर करा. खऱ्या अर्थाने भगवंतांनी सुद्धा आपल्या संघामध्ये स्त्रीला समान वागणूक देऊन स्त्रीचा आदर केलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला स्त्रीचा आदर करता येत नसेल तर तुमची खऱ्या अर्थाने पराभव झाल्याशिवाय राहणार नाही, बरोबर आहे? म्हणून आपलं काय करायचं, तुम्हाला स्त्रीचा आदर करणं खूप गरजेचं आहे. नंतर आपल्याला सांगितलेलं आहे धार्मिक स्थळांचा सन्मान करा. आज आपण बघत असताना आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब ज्या काही आपल्या लेण्या आहेत त्या या लेण्यावर खऱ्या अर्थाने मनुवादी कब्जा करायला लागले. म्हणून भीमराव साहेबांनी काय सांगितलेलं आहे की जी काही लेण्याची टीम आहे त्यांनी लेण्यावर जाऊन कार्यक्रम घेणं खूप गरजेचं आहे, कारण आपले धार्मिक स्थळ आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी गेला नाही, त्याचा जर तुम्ही आता अभ्यास हे केलं नाही तर खऱ्या अर्थाने ते आपल्यामध्ये येणार नाही. म्हणून तुम्हाला धार्मिक स्थळांचा आदर करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे सम्राट अशोकाने 84,000 बुद्धविहार बांधलेले आहेत, पण आपल्याकडे एकही नाही आहे, बरोबर की नाही? जर तरी आपण त्या धार्मिक स्थळाचा आदर केला असता तर आपल्याकडे आतापर्यंत सगळे आले असते. आणि आदर करत असताना आपण बघत असताना आपल्या स्थानिक शाखेमध्ये विहार भरपूर आहेत, परंतु त्याची खंत अशी आहे की ती विहार वर्ष वर्ष उघडत सुद्धा नाही, बरोबर आहे? ताळा लावून ठेवलेलं आहे. म्हणून आपलं काय करायचं, जी काही आपले धार्मिक स्थळ आहेत, आपले विहार आहेत किंवा अजून काय, त्याचं तुम्ही सन्मान करणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे नियमितपणे उघडणं खूप गरजेचं आहे. दुसरं आठवं आहे अरहंत लोकांचे रक्षण करणे. जे आपले भंते जे आहेत, जे अरहंत झालेले आहेत, त्याचं तुम्ही रक्षण करणं खूप गरजेचं आहे. हे जे 7 नियम आपल्या लिच्छवीचे दिलेले आहेत, जर तुम्ही या 7 नियमाचं पालन केला तुमचा पराभव कधीच होणार नाही. आणि लिच्छवीने या 7 नियमाचं पालन केला आणि त्यांचा आयुष्यात कधीही पराभव झालेला नाही. म्हणून टीम वर्क करत असताना हे जे काही लिच्छवीचे 7 नियम आहेत, तुम्ही जर व्यवस्थित आपल्यामध्ये पालन केला तर खऱ्या अर्थानं आपलं टीम वर्क व्यवस्थित होणार आहे. दुसरं आपलं सांगितलेलं आहे धर्मांतराच्या बरोबर रोटीबिटीचा व्यवहार करणे. आज खऱ्या अर्थाने डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब पायाला भिंगरी लावून धर्मांतराचे कार्यक्रम घेत आहेत, धर्मांतराचे कार्यक्रम करत आहेत. परंतु खऱ्या अर्थानं शोकांतिका अशी आहे, आज जर आपण बघितलं तर आपल्या मुलाने ब्राह्मण मुलीशी लग्न केले तर आपले आई खुश होतात, कारण ती ब्राह्मणाची मुलगी आहे. जर तीच मुलगी चर्मकार समाजाची असेल, मातंग समाजाची असेल तर आपले आई नाराज होतात, का ती आपल्यापेक्षा कमी जातीचे. मग मला सांगा, सगळ्यात जातीवादी कोण? आपण जातीवादी आहे. आपण सगळ्यात जास्त जातीवाद करतोय. पण भीमराव साहेबांची संकल्पना काय आहे, ज्या लोकांबरोबर तुम्ही, जे लोक धर्मांतरित आहेत त्यांना तुम्ही धम्मदीक्षा देत आहात, त्याच्यावर तुम्ही काय करायचं आहे, रोटीबिटीचा व्यवहार करायचा. आपण काय करतोय, लव्ह मॅरेज केलं तरच लग्न करतोय, बरोबर की नाही? जर एखादा चर्मकार समाजाने जर दीक्षा घेतलेली असेल तर आपण त्याच्यावर आपल्या मुलीचं लग्न लावून देऊ का? नाही देणार. का? तर ते आपल्या जातीचे नाही. जर त्या व्यक्तीने धम्मदीक्षा घेऊन जर धर्मांतर केलेलं आहे तर खऱ्या अर्थाने त्याला त्याच्यात तुम्ही रोटीबिटीचा व्यवहार करणं खूप गरजेचं आहे. भीमराव आंबेडकर काय सांगतायत की ज्या लोकांनी धर्मांतर केलेलं आहे त्याच्यावर तुम्ही रोटीबिटीचा व्यवहार करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही असं केलं नाही तर ते लोक आपल्याशी येणारच नाहीयेत. म्हणून आपण काय करायचं, ज्या लोकांनी धम्मदीक्षा घेतलेली आहे त्याच्यात तुम्ही आपसात रोटीचा व्यवहार करणं खूप गरजेचं आहे, हे आपल्याला सांगितलेलं आहे. नंतर काय सांगितलेलं आहे, बुद्धविहार जोडो अभियान. मग तुम्हाला मागा सांगितल्याप्रमाणे आपल्या स्थानिक शाखेमध्ये, आपल्या एरियामध्ये विहार भरपूर आहेत, परंतु काय झालेलं आहे, भारतीय बौद्ध महासभा नावाखाली ते विहार नाही आहेत. ते विहार कोणाकडे आहेत? एखाद्या मंडळाकडे आहेत, संस्थेकडे आहेत. मग आपण काय करतोय, जर ते मंडळ जर विहार जर मंडळाकडे असेल तर ते मंडळ आपले विहार देत नाहीत. कारण काय होतंय, आपण जर त्यांना सांगायला गेलो तर त्यांची एकच संकल्पना आहे की भारतीय बौद्ध महासभा विहार कब्जा करेल. परंतु खऱ्या अर्थाने त्यांना काय सांगायचं आहे की बाबानो, आपल्या शाखा संस्थेमध्ये, आपल्या एरियामध्ये विहार आहे, तर आम्ही संस्थेचे जे काही 24 प्रकारचे शिबिर आहेत ते आमच्या विहारामध्ये आम्ही राबवू इच्छित आहोत. तर कृपया तुम्ही तुमचं विहार आम्हाला कार्यक्रमासाठी द्या, ना की आम्हाला तुमचा विहार कब्जा करायचा नाहीये, ते तुमच्याकडे ठेवा, तुम्ही आमच्यामध्ये सामील व्हा आणि आपल्या कार्यक्रमामध्ये समावेश व्हा, अशी त्यांना विनंती करायची आहे. जर तुम्ही विनंती केली नाही तर आपल्यावर ते येणार नाहीत. म्हणून जे जे काही आपल्या ठिकाणी विहार आहेत त्या सर्वांना आपण काय करायचं आहे, आपल्याशी एकत्र करून आपल्या एरियामध्ये कार्यक्रम राबवायचे आहे. तर खऱ्या अर्थाने जर तुम्ही असं केलं नाही तर ते बुद्ध विहार आपल्यासोबत जोडले जाणार नाहीत. म्हणून आपण मागच्या वेळेस अभियान जोडलं होतं, बुद्ध विहार जोडा अभियान. जे काही विहार आहे ते आपल्यासोबत संस्थेला तुम्ही घेऊन यायचं आहे, आपली व्यवसाय संकल्प आहे. नंतर काय आहे, मंडळ जोडो अभियान. जे काही मंडळ आहेत आपल्या एरियामध्ये खऱ्या अर्थाने त्यांना आपण सांगायचं आहे की जेव्हा भारतीय बौद्ध महासभा हे संस्थेची 24 प्रकारचे शिबिर आपण राबवत आहेत, त्याचप्रमाणे अनेक जे काही शिबिर आहेत ते आपल्या शाखेत आपण राबवत आहेत. तर तुमचं जो मंडळ आहे कृपया तुम्ही आमच्यावर या, आपण एकत्र काम करू आणि एकत्र आपण संस्थेचं काम करू म्हणून या मंडळाला विनंती करायची आहे आणि त्या मंडळाला आपल्याशी समावेश करून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. नंतर जे आहे शेवटचं, समाजाशी नाळजोड अभियान. आज आपण बघत असताना वंचित बहुजन आघाडी आज डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांची संकल्पना आहे, त्यांनी काय केलेलं आहे, प्रत्येक जी शिक्षित टीम आहे, वकील टीम वेगळी, इंजिनियर टीम वेगळी, शिक्षक टीम वेगळी, आपलं सुद्धा असंच करायचं आहे. जे काही आपल्या समाजामध्ये जास्त शिकलेले लोक आहेत त्यांचं प्रत्येकी वर्गवारी करून त्यांना आपल्या समाजाशी जोडायचं आहे. ना की आपण बघा जे जे काही लोक आपले शिकलेले आहेत, आज आपण बघत असताना आपला मुलगा ग्रॅज्युएट झालाय, तो काय करतोय, शिवसेनेच्या मंडळाशी बांधला जातोय. का तर त्याला शिवसेना मंडळाचा अध्यक्ष करतोय. गणपती महोत्सव मंडळ आहे त्यांना त्या मंडळाचा अध्यक्ष, देवीचं मंडळ आहे त्या मंडळाचा अध्यक्ष. कारण ती जी काही ही लोक आहेत आपलं काय करतात, यांना माहिती आहे हा मुलगा शिकलेला आहे, जर ह्याला आपल्याशी करून घेतलं, याला अध्यक्षपद दिलं तर याचं सगळं घरपरिवार आपल्या मागे येणार आहे. पण जर आपला मुलगा जर बाहेर जातोय तर आपण ती संकल्पना का आपण आत्मसात करू नये. म्हणून जे काही आपल्याशी आपल्या धर्मातील लोक शिकलेले आहेत तर आपण काय करायचं, वर्गवारी निर्माण करायचे, वकील वेगळे, डॉक्टर वेगळे, इंजिनियर वेगळे, शिकलेले वेगळे, आणि अशी तुम्ही जर वर्गवारी केली तर त्या लोकांना सुद्धा मान सन्मान मिळेल, बरोबर की नाही? बाबा आपली टीम वेगळी, आपला मान सन्मान दिला जातोय. जर तुम्ही असं जोडून जर आपल्याशी केलं तर खऱ्या अर्थाने आपली नाळ जी आहे ती समाजाची जोडली जाणार आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने तथागत भगवान बुद्धांनी जो आर्य अष्टांगिक मार्ग आपल्या मानवी हक्काच्या कल्याणासाठी दिलेला आहे. त्याचप्रमाणे अजून डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांनी जो काही हा 8 कलमी कार्यक्रम दिलेला आहे, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती आपल्याला गतिमान करायची असेल तर खऱ्या अर्थाने हा जो 8 कलमाचा तुम्ही कार्यक्रम जर राबवला तर खऱ्या अर्थाने आपण डॉक्टर बाबासाहेब धम्मक्रांती गतिमान केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी वेळाअभावी हा विषय इथंच संपवतो. धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.